एक मराठा, एक मराठा. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. छत्रपती शिवाजी महाराज की. एक मराठा, एक मराठा. जय जिजाऊ, जय जिजाऊ. अरे तुमचं आमचं नातं काय? अरे तुमचं आमचं नातं काय? आंबेगाव तालुक्यामधील मंचर या ठिकाणी सकल मराठा समाज आणि आमचे सकल मराठा समाजाव्यतिरिक्त आमचे ओबीसी बांधव, त्यामध्ये सचिन शेठ काजळे असतील, माऊली शेठ चव्हाण असतील आणि आमचे पांडू शेठ पाटील असतील, असे सर्व समाजामधून जे मुंबईमध्ये जरांगे पाटलांचं उपोषण चालू आहे आणि त्या ठिकाणी अगदी मोठ्या प्रमाणामध्ये मराठवाड्यातील मराठा बांधव जमा झालेले आहेत आंदोलनासाठी. जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत मागे यायचं नाही ह्या उद्देशाने, तर त्यांच्या अन्न आणि पाण्याची व्यवस्था करण्यासाठी तालुक्यातील सर्व सकल मराठा समाज असेल, सर्व ओबीसी बांधव आहे, असे एकजुटीने जमा झालेत आहेत. आणि आता आपण साधारणतः 3 पिकअप करून फळे असतील, पाणी असेल आणि अन्न असेल या प्रकारचं सर्व आपण तिथं घेऊन मुंबईच्या दिशेने रवाना होत आहे. आणि जवळपास आता रोटरी क्लब असेल, आमचे खडकी ग्रामस्थ असतील, तालुक्यातील सर्व मान्यवर असतील, असे सर्वांनी ठरवलेलं आहे की जोपर्यंत आपला मोर्चामध्ये सक्सेस मिळत नाही, सफल होत नाही, तोपर्यंत तालुक्याच्या वतीने आपल्याला प्रति आठवड्यात एक दोन वेळा आपल्याला हे सर्व अन्नधान्य मुंबईच्या दिशेने रवाना करण्याच्या उद्देशाने मी त्या ठिकाणी सर्व जमलेलो आहोत. आता मी विनंती करतोय पप्पू शेठ बागल, तुम्ही काहीतरी बोलावं. बोला बोला, तुम्ही बोला, सुरुवात करा. हा, स्टार्ट. बोला बोला.
नाही नाही.